आहे ती सरावाने येणार आहे. बोलायला तुमच्यातला प्रत्येक बोलणार आहे. मला काय म्हणायचं, प्रॅक्टिस एवढी पाहिजे ना, झोपताना सुद्धा तुम्हाला म्हणलं ना की हा तुमच्या सूत्रसंचालनाचा कार्यक्रम आहे, अशा अशी व्यक्ती येणार आहे, येऊ दे ना, मग काय बोलायचं तुम्हाला माहिती आहे, पॅटर्न ठरलेलं आहे ना. कोणी आलं वाक्य बदलणार आहे का? समजा इथं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले, कोण? देवेंद्र फडणवीस. शब्दसम्राट भाषणकला अकॅडमीला भेट देण्यासाठी ज्यांचं नुकतंच आगमन होत आहे ते महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. डोक्याला ताण द्यायची मला गरजच नाही, तेच तुम्हाला गरज लागणार का? कोणतं वाक्य वापरायचं, कोणता शब्द घ्यायचा. म्हणून तुम्हाला मी जी सुरुवात दिली ना ती पाठच करून ठेवा. पाठ एवढी जबरदस्त पाठ झाली पाहिजे ना की आपल्याला झोपेतून उठल्यानंतर सुद्धा ते पाठच असलं पाहिजे. मी रवी भाऊला जर म्हटलं ना, भाऊ इथं सरपंच येणार आहेत घोडेगावचे, लगेच त्याने उभं राहिलं पाहिजे. हा काय कार्यक्रम आहे? भाषणकला अकॅडमीचं ओपनिंग आहे ना, कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं नुकतंच आगमन होतंय ते घोडेगाव नगरीचे सरपंच टिंब टिंब टिंब, आपलं मनापासून स्वागत. पाठ करा ना तुम्ही, याच्यात काय रॉकेट सायन्स आहे का? पण सराव आहे. तुम्हाला तेच म्हणलं बघा, तुम्ही एका गोष्टीची जितकी जास्त वेळ प्रॅक्टिस करणार तेवढं तुम्ही सफल होणार. आणि हीच वाक्य, अहो दशक्रिया विधी आहे, अनेकांना वाटतं काय दशक्रियात बोलायचं, तुम्हाला सांगतो 4 ते 5 वाक्य तर फेमस आहेत, ती तुम्ही पाठच करून ठेवू शकता. काय तुम्ही गेले बरोबर आहे, साधं वाक्य, साधं वाक्य, आणि मला माहिती नाही, नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, काही नाही. बघा साधं वाक्य काय, माणसं जन्माला येतात, माणसं आपल्यातून निघून जातात, पण सर्वच माणसं आपल्या लक्षात राहतात का हो? तर नाही राहत. मग माणसं कोणती लक्षात राहतात? जी माणसं स्वतःसाठी जगतात ती माणसं लक्षात राहत नाहीत, पण जी माणसं ही इतरांसाठी जगतात तीच माणसं लक्षात राहतात. दादांचा विचार करता दादा स्वतःसाठी जगले नाहीत, दादा समाजासाठी जगले. आता हे जे वाक्य आहे, कोणी माणूस असू दे ना, तुम्ही वापरू शकत नाही का? अशी 5 वाक्य तुम्ही केली, 5 वाक्य केली आणि 2-3 वाक्य तर तुम्हाला हे तर सांगायला लागेल दादाने काय केले. आता मी तर हे सांगू शकत नाही दादाने नेमकं काय केलंय, वरवरचा मी मुलामा देऊ शकतो, बरोबर का नाही? बरोबर आहे. त्याच्यानंतर काय दुसरं वाक्य असेल की सामाजिक क्षेत्रामध्ये दादांचं खूप मोठं काम होतं, समाजामधील प्रत्येकाला मदत करणं, प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवणं हे दादांचं प्रमुख कार्य होतं. सोपं वाक्य आहे का नाही? काय लय अवघड आहे याच्यामध्ये, आणि बोलचालीमध्ये वाक्य आहे ना आपल्या ते. पण ही 3 वाक्य झाल्यानंतर किमान 2 मिनिटं तुम्हाला त्यांची माहिती पाहिजे. म्हणजे बाबा त्यांनी नेमकं काय केलंय, त्यांचं कार्य काय आहे. समजा दादा जर जिल्हा परिषदेचे सदस्य होते तर ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. एवढं बोलून नाही थांबायचं. मग 5 मिनिटाचं लय अवघड आहे का तुम्हाला? समजा मी 4-5 वाक्य लिहून दिले, ते तुम्ही जर पाठ केली 4 मिनिटाचं मी तुम्हाला लिहून दिलं, ते तुम्ही पाठ केलं आणि ते सोपे वाक्य असणार. 4 मिनिटाचं तुम्ही मनाने सांगायचं. मनाने म्हणजे काय की दादा हे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, त्यांनी गावामध्ये काय केलं. आता गावामध्ये काय केलं हे तर मला तर सांगता येणार नाही. तुमच्या गावात सभामंडप बांधलाय का, तुम्हाला साऊंड दिलेत का, ताडपत्र्या वाटल्यात का, कंदील दिलेत, हे मला माहिती आहे का? पण माझा उद्देश काय आहे की तुम्हाला मी 5 मिनिटाचा प्रत्येकाला फॉर्मॅट देणार.
आता होतंय काय माहिती आहे का?